नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. एका नवीन सापाबद्दल माहिती सांगणार आहे. हा साप तुम्ही पहिल्यांदाच बघत असणार आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजपर्यंत हा साप आपण कधी माहिती सांगितली नाही. खूप असा सुंदर साप आहे, बघू शकता. कलर बघा याचा कसा आहे, किती असा सुंदर साप आहे. या सापाचं नाव आहे मराठीमध्ये नानेटी. या सापाला नानेटी म्हणतात आणि इंग्लिशमध्ये buff stripped keelback, stripped keelback असं या सापाचं नाव आहे इंग्लिशमध्ये. खूप असा सुंदर साप आहे आणि या सापाची लांबी आहे 2 ते 2.5 फूट, जास्त वाढत नाही, फक्त 2.5 फुटापर्यंत हा साप वाढतो आणि खूप असा सुंदर साप आहे. सापाची ओळख बघू शकता. डोक्याच्या खाली पिवळसर कलर आणि तोंडापासून पार शेपटीपर्यंत या असे साईडला दोन पिवळ्या कलरच्या पट्ट्या आहे, इकडल्या साईडला इकडल्या साईडला आहे अशा पिवळ्या कलरची पट्टी आणि मानेपासून जे अर्ध्या अंगापर्यंत हे असे आडव्या आडव्या कलरचे काळ्या कलरचे कवड्या, ही सापाची ओळख. आणि साप हा पाण्याच्या ठिकाणी राहतो आणि हा दिनचर साप आहे, म्हणजे दिवसाच बाहेर निघतो, रात्रीच्याला बाहेर निघत नाही आणि शिकार करतो. पाली आपल्या घरापाशी हा पाली वगैरे खाण्यासाठी येतो. उंदीर, बेंडूक, छोटे छोटे बेंडकुळ्या, उंदीर हा बारीक पाली हा साप खातो. खूप असा सुंदर साप आहे. ओळ बघायची. या सापाच्या डोळ्याची भोली गोल असते, तोंड असं लांबसर असतं, बघू शकता. आणि अंग असं थोडं जाड आणि शेपटी अशी एकदम कार असते निमुळती, बघू शकता किती कार आहे शेपटी. आणि दिसायला असा खालून पांढरसा कलर आणि मानेपाशी खालून पिवळा कलर आणि खूप असा सुंदर दिसायला साप. का अशा सापाला जर कुठं असा साप निघाला तर मारू नका आणि ओळखता येत नसेल तर साप पकडण्याचा प्रयत्न पण करू नका. जेव्हा तुम्ही साप ओळखू शकणार नाही, कारण त्यासाठी अभ्यास लागतो, ओळख लागते सापाची. आणि जर असे साप निघाले तर जवळच्या सर्पमित्रांना बोलवा, कारण खूप असा शांत स्वभावाचा, न चावणारा, गरीब असा साप आहे. अशा सापांना मारू नका. जवळच्या सर्पमित्राला कॉल करा. आपला नंबर आहे, नोट करा नंबर 9421012475. कुठेही लातूरच्या आसपास कुठल्याही गावामध्ये साप निघाला तर आमच्याशी संपर्क करू शकता. धन्यवाद.